मी जर पंतप्रधान झालो तर पहिले पहिल्याच एका दिवसामध्ये किंवा पूर्ण पाच वर्षामध्ये मी जनसंख्या कमी करण्याचा आणि जनसंख्येवर प्रतिबंध लावण्याचा पहिला बंदोबस्त करेल. जातीय व्यवस्था मिटवण्यासाठी प्रयत्न करेल आणि सर्व गरीब जनतेला अन्नधान्य स्वस्त किमतीत कसं मिळेल याचा विचार करेल.
भारतामध्ये नौजवान नौजवान हा म्हणजे आपल्या देशाचा एक पाया असतो. नौजवानांना नोकरीचा विषय किंवा त्यांना जी काही गोष्ट लागेल या गोष्टीवर मी सगळ्यात मोठा विषय राहील.
तर मी सर्वात अगोदर जो आपल्या विदेशामध्ये जो काळा काळा धन आहे ते आणण्याचा प्रयत्न करेल व त्यानंतर जे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल.
माझं नाव निखिल दिवाकर पाटील आहे. या देशाचा युवा व्यक युवा व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. तर मी सर्वात आधी या युवा वर्गाला प्राधान्य देईल. या देशाचा शेतकरी, युवा वर्ग आणि शेतकरी जोपर्यंत सुखी राहू शकत नाही तोपर्यंत देशाची प्रगती कधी होणार नाही. मी प्रधानमंत्री झाला तर या दोन मुद्द्यांवर मी जास्त लक्ष देईल.
ज्या महिला आहे, गरजू महिला आहे, त्यांना सुद्धा हा काम हा काम करण्याचं त्यांनाही लघु उद्योगाचं सगळ्यात पहिले प्राधान्य देईन. त्यानंतर जितकेही शेतकऱ्यांचे कर्ज आहे सगळ्यात पहिले शेतकऱ्यांचे कर्ज माफ करेल. त्यानंतर जोही प्रश्न असेल, ज्वलंत प्रश्न, आज देशामध्ये सर्वात जास्त ज्वलंत प्रश्न म्हणजे रोजगाराचा. रोजगाराचा प्रश्न सुटला म्हणजे देशाची बे देशाची बेरोजगारी दूर होईल आणि या बेरोजगार बेरोजगार मुलांना रोजगार मिळेल आणि देश प्रगती करेल.
मी सागर विजय तायडे बोलतोय, भुसावळवरनं, अप्रेंटिस आहे. जर मी पंतप्रधान झालो तर सगळ्यात पहिले देशामधून आहे ना बाहेर नाही जाणार. हे जो मोदी सरकार आहे, देशामध्ये काही झालं की आउट ऑफ कंट्री चालले जाते, ते सगळ्यात पहिले महत्वाचा मुद्दा आहे. अरे इथे आत्महत्या होत आहे, लुटमार होते, याच्यावरती कोण तोंड देईन? याच्यावरती तोंड द्यायचं. आणि जे शेतकरी लोक आहेत त्यांच्या सगळ्यात पहिले लक्ष देईल त्याच्यावरती.
तर सर्वात अगोदर ज्या काही घटनात्मक संस्था आहे त्यांना पूर्ण स्वायत्त देईल, स्वतःही त्याच्यावर नियंत्रण करणार नाही आणि कोणालाही राष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप त्याच्यावर करू देणार नाही. ज्या काही धार्मिक या कट्टर संस्था आहे, कुठल्याही धर्माच्या असो, त्याच्यावर पूर्ण बॅन आणेल आणि K G to P G free education देईल.
नमस्कार, माझं नाव अजय दिलीप सुरवाडे. मी पंतप्रधान झालो तर आपल्या देशातील जेवढे शासकीय कर्मचारी व आमदार, खासदार व जेवढेही प्रतिनिधी निवडून आलेले आहे त्यांच्या मुलांना सरकारी शाळेत शिकण्याचा कायदा करेल, जेणेकरून सर्वांना शिक्षण हे मोफत मिळेल आणि योग्य प्रतीचं मिळेल.